भाऊ नमस्कार, कुठलं गाव आहे?
नमस्कार. आणि हे पिंपरखेडे, माझं गाव काठापूर खुर्द.
चला काठापूर.
हां,
इकडे कोणाची हवा?
वळसे पाटील साहेबांच्या कामाच्या माध्यमातून हवा.
काठापूर बुद्रुक का खुर्द?
खुर्द,
म्हणजे पारनेर, सॉरी शिरूर तालुका, पण मतदान तुमचं तिकडे.
शिरूर. हो, नाही नाही, शिरूरमध्येच ना.
हो, तुमचं शिरूर तालुक्यामध्ये जरी तुम्ही असले तर मतदान आंबेगाव तालुक्यामध्ये ना.
हो हो, आंबेगावमध्ये वळसे पाटील साहेब.
आता आंबेगावला आमदार कोण पाहिजे? तर देवदत्त निकमची प्रचंड हवा आहे.
हवा जरी असली तरी लोक मताच्या माध्यमातून दाख मतदानाच्या माध्यमातून दाखवतील ना.
आता लोकसभेला दाखवून दिलं.
लोकसभेची निवडणूक वेगळी आणि विधानसभेची वेगळी.
काय वेगळं होतं? काय वेगळं होतं?
शेवटी ज्या त्या वेळेला उमेदवार त्या वेळेला उमेदवार वेगळे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करताना विधानसभे विधान आढळराव दादांचं काम होतं, उमेदवार चांगले होते, पण त्याला काही ब बदल बदल जे घडले ते कारण घडलं.
म्हणजे आढळराव उमेदवार चांगले नव्हते?
आणि देश पातळीवरती राज्य पातळीवरती ज्या चुकीच्या काही गोष्टींबाबत बोललं गेलं, चारशे पारचा नारा किंवा ह्या गोष्टींमध्ये एक प्रत्येक समाजामध्ये थोडंसं वातावरण दूषित झालं आणि त्यामुळं ते काही समाजाने या पार्टीच्या विरोधात मतदान विरोधात केलं.
वळसे पाटील शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जायचे, त्यांनी पवार साहेबांना सोडलं, हे सामान्य माणसाला नाही आवडलं.
हो हो, तर नाही नाही आवडलं म्हणण्यापेक्षा आहे ना, जे वळसे पाटलांनी जो निर्णय घेतला आहे हा सर्वसामान्य जनतेसाठी घेतला आहे. शेवटी पाण्याचा प्रश्न असेल, उद्या साहेबांनी तो निर्णय घेतला, उद्या आज वळसे देवदत्त निकम साहेब त्यांचं देखील काम चांगलं आहे, पण ज्या वेळेला त्यांनी देखील वळसे पाटलांच्या वळसे पाटील आणि पवार साहेब एकत्र होते, ज्या वेळेला बाजार समितीची निवडणूक लागली त्यावेळेला त्यांनी विरोधातच पवित्रा घेतला ना वळसे पाटील साहेबांच्या.
म्हणजे देवदत्त निकम अगोदरच फुटले होते.
त्यांनी त्यांची तयारीच चालू होती आणि त्या आधीच त्यांनी प्रत्येक गावामध्ये त्यांनी दोन पार्ट्या करायचं काम केलंच होतं. आणि आता देखील ते ज्या वेळेला पवार साहेब आणि वळसे पाटील साहेब एकत्र बा बाजार समितीची निवडणूक झाली त्यावेळेला देवदत्त निकम साहेबांनी पक्षाच्या विरोधातच उमेदवारी भरून निवडून आले होते ना.
तर दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम गुरु शिष्य, जर गुरु शिष्याची लढाई झाली तर कोण कोणाला चितपट करेल?
हो हो, वळसे पाटील साहेब जनतेच्या मताच्या जोरावरती शंभर टक्के शिष्याला चितपट करतील.
आता तुम्ही जिथे उभे आहात हे गाव कुठलं?
हो, पिंपरखेड.
इथल्या गावच्या लोकांचं असं म्हणणं आहे की आमचा ऊस भीमाशंकर कारखान्याला जातो, आम्हाला सभासद करून घेत नाहीत.
हो हो हो, सभासद करून घेत नाही हे समाजाचं किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ते साहेबांपुढं लोकांनी मांडलेलं आहे. त्याला काही अडचणी असतील किंवा त्या संदर्भात आणि आमच्या दृष्टीने म्हणजे आम्ही त्या त्या कारखान्यावरती सभासद किंवा संचालक नाही.
तुमच्या दृष्टीनं काय अडचणी असतील?
काय अडचणी असतील ते संचालक मंडळाला किंवा वरिष्ठ पातळीवरती काय असेल ते त्यांनाच माहिती, आम्हाला काही माहीत नाही. आम्ही सुद्धा सांगितलेलं आहे का हे बेचाळीस गावातले शेतकरी सभासद झाले पाहिजे. पण आज आम्हाला हे माहिती का सभासद आंबेगाव तालुक्यातले जे सभासद आहेत आणि शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावांचा जो ऊस जातो त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव केला जात नाही. आंबेगावच्या शेतकऱ्यांना जो बाजारभाव दिला जातो तो शिरूरच्या शेतकऱ्यांना बाजारभाव दिला जातो. त्यामुळे सभासद आम्ही असू किंवा नसू, शेतकऱ्याला उत्पन्न निघाल्याच्या नंतर त्याचा ऊसाचा जो ऊसाचा बाजारभाव आहे तो दोघांनाही सारखाच दिला जातो. त्यामुळे जी शेतकऱ्यांची मागणी आहे ती देखील रास्त आहे, पण उद्या भविष्य कालखंडामध्ये साहेब त्याच्यावर पर्याय काहीतरी काढून सभासद करतील.
तुम्ही स्वतः शेतकरी आहे? किती एकर ऊस आहे?
शेतकरी आहेच ना, माझा आहे ना पाच एकर ऊस.
तुम्ही सभासद आहे?
हो, स मी सभासद नाही, पण मी ऑलरेडी माझा काठापूर बुद्रुकमधून प माझा पहिला पत्ता काठापूर बुद्रुकचा असल्यामुळं मी त्या कारखान्यावरती सभा सभासद आहे.
तुम्ही सभासद आहे, बाकीच्यांनी सभासद व्हायला नको, करायला नको?
हो, सभासद व्हायला सभासद व्हायला पाहिजे. आणि सभासदांसाठी गावडे साहेब असतील, गावडे साहेबांनी देखील साहेबांना सांगितलं, त्याच्या काही अडचणी दूर झाल्या त्या प प्रश्न मार्गी लागायचा, तुम्ही आज प्रश्न मांडला लगेच उद्या मार्गी लागणं असा विषय नाही.
साहेब प्रश्न मार्गी लागत नाही ना पण. साहेब,
त्याला हे सहकार आहे, सहकारात अडचणी असतील आणि सहकार मंत्री जरी असले तरी सहकार मंत्र्यांना लगेच सगळं काही गोष्टी करण्याचा अधिकार नाही.
हा वळसे साहेब सहकार मंत्री आहेत,
ते नक्कीच त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढतील. आणि सर्वसामान्य भविष्य का भविष्य कालावधीमध्ये बेचाळीस गावामध्ये एकोणचाळीस नाही बेचाळीस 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 गावामध्ये योग्य तो निर्णय साहेब घेतील आणि सर्वसामान्याला चांगला चांगला न्याय देतील.
म्हणजे भविष्य काळामध्ये शिरूर तालुक्यातील एकोणचाळीस गावातील ऊस उत्पादक शेतकरी सभासद होतील, सॉरी बेचाळीस, मी म्हणतो पंचेचाळीस, याची तुम्हाला खात्री?
आणि सभासद करण्यापेक्षा चांगला बाजारभाव आज घोडगंगा कारखाना असेल किंवा परिसरातले बाकीचे नुसता भीम भीमाशंकरच्याच बाबतीत बोलण्यात मजा नाही, तर बाकीचे देखील कारखान्यांचा बाजारभाव आता भीमाशंकर कारखान्याचा बाजारभाव एकदम योग्य म्हणजे चांगल्या पद्धतीने दिला जातो आणि पैसे एकरकमी आल्यामुळे दोन टप्प्यात पैसे दिले जातात. शेतकऱ्याचं एकरकमी मोठी रक्कम आल्याच्यानंतर शेतकऱ्याचे देखील आपण वर्षभर पंधरा पंधरा सोळा महिने जे ऊसाला पाणी भरलं जातं त्याचा मोबदला एकत्रित आल्याच्यानंतर शेतकऱ्याची छोटी मोठी कामं एकदम मार्गी लागली जातात.
आजूबाजूचे कारखाने आणि भीमाशंकर कारखाना याच्यामध्ये वेगळं पण काय सांगाल?
हो, वेगळं पण भीमाशंकर कारखान्याचं वेगळं पण आहे. बाजार पैसे वेळेत दिले जातात, कारखाना चांगल्या रीतीने चालला आहे. आणि बाकीच्या कारखान्याची आज तुम्ही परिस्थिती पाहता, कारखाने काही बंद पडलेत, बाजारभाव दिला तर तो कमी दिला जातो, तो चार टप्प्यात दिला जातो. तसा भीमाशंकरचा बाजारभाव हा दोन रकमी दिला दोनच टप्प्यात दिला जातो, एक रकमी मोठी रक्कम दिली जाते, त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याचं कामं मार्गी लागतात. आज पाहायला गेलं तर आमचा शिरूर तालुक्यातील घोडगंगा कारखाना बंद पडलेला आहे. आज जुन्नर तालुक्यातला जो कारखाना आहे त्याचा एक नंबरचा कारखाना म्हणलं जायचं, पण आजरित्या पाहायला गेलं तर त्याच्यानंतरचा भीमाशंकर कारखान्याचा बाजारभाव जुन्नर तालुक्यातल्या कारखान्यापेक्षा जास्त आहे. आणि जुन्नरच्या कारखान्याचे तीन टप्प्यात किंवा चार टप्प्यात पेमेंट येतं, तसं भीमाशंकर कारखान्याचं दोन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पेमेंट दिलं जातं.
आता मला एक सांगा, इकडच्या लोकांचा जो नियमात ऊस गेलेला आहे, ज्यांची शेअर्स रक्कम अनामत जमा आहे, त्यांना सभासद वळसे साहेबांनी करायला हवं?
हो हो, करायला हवं आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, साहेबांकडे मांडलं पण आहे.
लवकर सभासद होतील अशी आपण अपेक्षा करूया.
हो.
भाऊ नमस्कार, तुमचं काय नाव,
नमस्कार, मी किरण ढोमे, चेअरमन पिंपरखेड.
कुठलं गाव, सोसायटी काय इकडे कोणाची हवा?
हो, इकडं तसं पाहायला गेलं तर लोकसभेला वेगळी हवा होती आणि आत्ता नक्कीच थोडी वेगळं वातावरण या ठिकाणी दिसतंय.
काय वेगळं दिसतंय म्हणजे कोणाच्या बाजूने दिसतंय?
नक्कीच ज्या माध्यमातून ज्या पद्धतीने पिंपरखेडच्या किंवा इतर भागामधील आमच्या बेचाळीस गावांमध्ये ज्या पद्धतीने वळसे पाटील साहेबांनी कामे केलेली आहेत किंवा आंबेगावच्या भागामध्ये काही कामे केलेली आहेत, हे कामांचा जो मोठा ओघ साहेबांच्या माध्यमातून आपल्या आंबेगाव आणि शिरूरच्या जनतेसाठी या ठिकाणी आहे आणि म्हणूनच नक्कीच शंभर टक्के असं मला वाटतं की वळसे पाटील साहेबांना काही कोणत्याही प्रकारची अडचण आहे असं मला वाटत नाही.
त्यांच्या विरोधामध्ये जे काही उमेदवार आहेत, सुरेश भोर किंवा इतर काही मंडळी, त्यांना प्रतिसाद कसा मिळतो?
नाही, कसं आहे, कोणाला आपल्याला म्हणता येणार नाही कोणाला कसा प्रतिसाद मिळेल, परंतु वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कामं होणार आहेत आणि म्हणून त्यांना जास्त पसंती मिळेल असं मला तरी वाटतं.
म्हणजे लो लोकसभा निवडणुकीला जो काही दगाफटका झाला तो विधानसभेला होणार नाही, दिलीप वळसे पाटील शंभर टक्के विजयी होतील अशी तुम्हाला खात्री?
नक्कीच ज्या वेळेस लोकसभा झाली, लोकसभेचा विषय हा थोडा रा देशांतर्गत खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्या वेगळ्या हालचाली असतात आणि विधानसभा आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक वेळेस इथून पाठीमागचाही आपल्याला इतिहास माहिती आहे की आढळराव एका वेगळ्या पक्षात असतानासुद्धा ते खासदार व्हायचे आणि आमदारकीला मात्र वळसे पाटील पन्नास पन्नास साठ साठ हजाराचं लीड घ्यायचे. जरी समजा काही आजही वातावरण थोडंसं दूषित असेल पक्षांतर्गत फुटीमुळे, तरी पण थोडंफार लीड कमी होईल, परंतु त्यांना काही अडचण आहे असं मला तरी वाटत नाही.
शरद पवार साहेबांना सोडलं, लोकांच्या मनामध्ये खंत पण आहे.
नाही, शंभर टक्के पवार साहेबांविषयी सगळ्यांनाच आस्था आहे आणि त्यांच्यावरती आस्था असण्याचं दुसरं कारण असं की त्यांचं वय जास्त झालेलं आहे, त्यामुळे एक भावनेची लाट या आपल्या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. परंतु शेवट नुसतं भावनेच्या बाहेरी जाऊन किंवा इतर कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊन आपण मतदान करणे किंवा आपल्या जनप्रतिनिधी चुकीचा निवडणे हा आपल्यासाठी सुद्धा घातक ठरेल असं मला वाटतं. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या आपल्या घरादाराचा विचार करून आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा विचार करून मतदान करावं असं माझ्यासारख्याला वाटतं.
वळसे पाटलांच्या विरोधात जे कोण उमेदवार उभे राहतील त्यांना का नाकारावं आणि वळसे पाटलांना का स्वीकारावं?
त्यांना नाकारावं असं मी म्हणणार नाही, परंतु जर आपल्याला असं वाट आपल्याला आपल्याला माहिती आहे की आपण कोणता उमेदवार किती काम करू शकतो, त्याची कुवत काय आहे, आपल्या जो जनप्रतिनिधी आपण निवडतोय तो आज आपल्या राज्याचं नेतृत्व करतोय आणि या नेतृत्वामुळं आपल्याला कसा फायदा होईल हे आपल्या सर्वसामान्य यातल्या इथे इथं असणाऱ्या जनतेने लक्षात घेतलं पाहिजे आणि तसं चाललं पाहिजे. आपण जर चुकीचा निर्णय घेतला तर त्याचा पश्चाताप आपल्याला नव्हे तर आपल्या इथून पुढच्या पिढीला होईल असं मला वाटतं.
पिंपरखेड परिसरामध्ये कोणाची हवा?
पिंपरखेड परिसरामध्ये दुविधा अवस्था आहे. थोडंसं क वातावरण साहेबांना पण माहीत आहे आणि आम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पण माहीत आहे. परंतु मला असं वाटतं की जर आपल्याला आपल्या भवितव्याची काळजी असेल तर शंभर टक्के इथून पुढच्या काळामध्ये पिंपरखेडच नव्हे तर एक बेचाळीस गावं या गोष्टीचा विचार करतील.
कोणाची हवा राहील, कोण विजय होईल?
नाही, मी शंभर टक्के सांगतो की वळसे पाटील साहेबांना या काळामध्ये शंभर टक्के यश येईल, कोणत्याही प्रकारची अडचण मला तरी वाटत नाही.
विचारा.
भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मंगेश पोकरकर.
काय इकडे कोणाची हवा?
इकडं तसे शक्यतो बहुतेक मला वाटतं की वळसे पाटीलच बहुतेक बेटर राहतील, कारण की त्यांनी विकास कामांसाठी त्यांनी भरपूर काही गावामध्ये योजना आणलेल्या आहेत. मग त्यासाठी त्यांचं कार्य म्हणजे हे भरपूर अशा प्रमाणात चांगलं कार्य आहे. त्याच्यामुळे मला तर वाटतं त्यांनाच त्यांनाच गावातल्या लोकांनी म्हणजे त्यांना भरपूर म्हणजे असं याच्यामध्ये विजय करावा असं मला वाटतं.
इकडच्या वळसे पाटलांनी काय विकास केलाय?
इकडचं वळसे पाटलांनी स्मशानभूमीचं हे केलेलं आहे, प्लस बहुतेक रोडचे वगैरे कामं पण भरपूर केलेली आहेत. प्लस पण भरपूर ठिकाणी म्हणजे त्यांनी असं काही काही म्हणजे जास्त प्रमाणामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे बेटर बेटर ऑप्शन वळसे पाटलांचंच राहील असं.
वळसे पाटील विजय होतील का विजय होतीलच?
बहुतेक माझं असं मत आहे की आहे ना, काय काय लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की वळसे पाटलांबद्दल की म्हणजे त्यांच्याबद्दल थोडंसं म्हणजे काय काय दोष आहेत, पण पण माझं मत असं आहे की वळसे पाटील आहे ना की जरी समजा माझं असं मत आहे की त्यांनी जरी समजा की आत्ताच्या पाठीमागच्या याच्यामध्ये जरी समजा ते दुसऱ्या कोणत्या पक्षामध्ये जरी गेले असेल, पण असं की आपली कामं काय होतात हे हे पाहिलं पाहिजे लोकांनी.
विकास महत्वाचा.
हा विकास महत्त्वाचा आहे. कारण की काय, मी थोडक्यात माझं एक म्हणण्याचा उद्देश आहे की बघा, राजकारणी माणूस आज ना उद्या इकडच्या पक्षात जातो, तिकडच्या पक्षात जातो, पण ते भले जरी समजा गेले तरी पण आपल्या गावाचा विकास होणं हे हे खूप गरजेचं आहे. लोकांनी फक्त आपलं फक्त काय की आपलं गाव फक्त कसं ज्या ज्या प्रमाणामध्ये विकास होईल हे पाहिलं पाहिजे.
दिलीप वळसे पाटलांनी तुमच्या गावामध्ये कुठली विकासाची कामं मार्गी लावली?
आजपर्यंत जी काही पिंपरखेड आणि इतर परिसरामध्ये जी काही कामं झालेली आहेत ती सर्वच कामं दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. आजही गावामध्ये एक दोन ते तीन महिन्यामध्ये कमीत कमी अडीच कोटीचा निधी या पिंपरखेड गाव आणि परिसरामध्ये या ठिकाणी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी कामं होत आहेत आणि विधानसभेच्या आधी ही सर्व कामं आपल्या सर्वांसाठी झालेली असतील.
एवढा विकास झाला असताना देखील लोक काही प्रमाणात नाराजी व्यक्त करतात.
अ, साहजिकच आहे. अ, जे काही अ, नाराजीचा सूर आहे तो अ, मगाशी आपण बोलल्याप्रमाणे अ, नक्कीच कारखान्याच्या संदर्भामध्ये आणि सभासद हो न करण्याच्या पाठीमागे हा एक सूर आहे आणि दुसरा थोडासा असा आहे की पवार साहेबांना सोडलं, हा एक दुसरा मुद्दा आहे. हे दोनच मुद्दे घेऊन फिरत आहेत विरोधकसुद्धा आणि हे दोनच मुद्दे आहेत, त्यामुळं दुसरं काय भांडवल विरोधकांकडे सुद्धा आहे असं मला तरी वाटत नाही.
पण जे दोन मुद्दे ते चुकीचे आहेत.
अ, नाही, शंभर टक्के चुकीचे नाही आहेत, परंतु त्याच्यातून काय अ, नाही, अ, त्याच्यातून त्याचा प्रचार विरोधात कसा करायचा हे विरोधकांनाही माहीत आहेत आणि वळसे पाटीलसुद्धा एवढे अ, मातब्बर नेते आहेत की त्यांनासुद्धा आत्ता कदाचित शंभर टक्के खात्री असेल की आपलं काय चुकतंय किंवा आपलं काय बरोबर आहे हे त्याचं ते सुद्धा आत्मनिरीक्षण करत असतील शंभर टक्के.
त्याचा काय बाऊ केला जातो? आता वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे अशी टीका केली जाते. देवदत्त निकम यांनी सुद्धा वळसे पाटलांना सोडलं. देवदत्त निकम यांना आतापर्यंत जी पदं मिळाली ती माझ्या माहितीप्रमाणे वळसे पाटील यांच्यामुळेच मिळाली. कसं पाहता?
अ, या गोष्टीकडं जास्त बारकाईनं पाहण्याचं काही गरज मला तरी वाटत नाही, कारण राजकीय भूमिका ह्या वारंवार बदलत असतात. आपण पवारसाहेबांच्या बाबतसुद्धा या बदलताना पाहिलेल्या आहेत, कारण आपल्याला पण माहिती आहे पहाटेचा शपथविधी असेल किंवा बिना अ, कोणत्याही शर्तीचा पाठिंबा असेल भाजप या पक्षाला, तर या गोष्टी या वारंवार राजकीय असतात, ह्या बदलत असतात. शेवट आज आपण या ठिकाणी अ, जे ठिकाणी आपण आहेत या ठिकाणी पहिला सर्वात पहिला आपल्या गावाचा, आपल्या घराचा आणि आपल्या तालुक्याचा विचार पहिला केला पाहिजे. आपण जर योग्य उमेदवार, योग्य प्रतिनिधी निवडून पाठवला तर नक्कीच आपल्याला येणाऱ्या पुढील काळामधील समस्या या येणार नाहीत. आपल्या भविष्यातील आपल्या मुलाबाळांचा शंभर टक्के आपल्या अ, कडून या ठिकाणी अ, नक्की विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
तुमच्या गावचे लोकसंख्या किती?
लोकसंख्या एक पाच ते सहा हजार लोकसंख्या आहे सगळे.
मतदार किती?
अ, बहुतेक एक साडेतीन हजार अ, मतदार या ठिकाणी आहेत.
लोकसभेला मतदारांचा कसा कल होता आपण पाहिलेला आहे.
हो.
विधानसभेला मतदारांचा कल कसा राहील?
अ, शंभर टक्केच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, गेल्या टर्मच्या अ, तुलनेमध्ये आम्हीच अ, ज्यावेळेस अ, कोल्हे साहेबांचा प्रचार केला होता आणि त्या अ, त्यांच्यासाठी आम्ही प्रचार करून या ठिकाणी मतदान केलं केलं होतं, तर त्यावेळेस आम्ही कदाचित मला असं वाटतं की एक नऊशे मतांचं लीड होतं आणि या या टर्मला त्यांना लीड आम्ही अ, या गावातून सहाशेचं मिळालेलं आहे. नक्कीच अ, मला असं वाटतं की लीड त्यांचं कमी झालेलं आहे. या राजकीय काही भूमिका लोकांना पटत नाहीत म्हणून हा फटका बसला आहे असं मला वाटतं. परंतु तुम्ही जो प्रश्न विचारला त्या संदर्भामध्ये लोकसभा आणि विधानसभा यामध्ये फरक आहे असं मला वाटतं. विधानसभेचं गणित हे थोडं वेगळं असतं. आपल्या जवळचा माणूस म्हणून, आपल्या कामाचा माणूस म्हणून आणि आपला माणूस हा राज्याचा नेतृत्व करतोय या विचाराने नक्कीच आपल्या भागामध्ये त्यांच्याविषयी वेगळं मत व्हायला काही अडचण मला वाटत नाही.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेला इकडे कोणाची हवा?
आढळराव पाटील आणि वळसे पाटील.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेला होती थोडी नाराजी.
आढळरावांवर.
नाही, वळसे पाटलांवरती, त्याच्यामुळे आढळरावांना थोडा फटका बसला.
मग आता विधानसभेला कोणाच्या बाजूने कल राहील?
विधानसभेला तसा मागच्या हिशोबात बघितलं तर मग वळसे पाटलांना थोडंसं आहेच, जाणकार लोक वगैरे थोडी थोडं म मंडळी आहेत, थोडं कामही आहे त्यांचं.
मग तरुणांचा कल वळसे पाटलांच्या सोबत दिसत नाही, कशामुळं?
नाही दिसत. काय आता शेवटी तरुणांची जे जी काय आहे ते.
वळसे पाटलांचं काय चुकतंय, काय दुरुस्त करायला पाहिजे?
वळसे पाटलांचं चुकतंय फक्त एकच, त्याने जे आता जे केलं ते पवार साहेबांना जे सोडून गेले ना, ते थोडा मोठा बदल झाला त्याच्या त्याच्यामुळे थोडी ज- ज- तरुण जनता थोडी, तरुण वर्गात थोडी नाराजी आहे.
पवार साहेबांना का सोडलं?
काय आहे असं काय त्यांचा काय प्रॉब्लेम
ते असं म्हणतात की आपल्या डिंभ्या धरणाचं पाणी खाली पळवायचं काम चाललं होतं, ते बोगदा पाडणार होते, आंबेगावच्या जनतेला पाणी मिळालं नसतं, म्हणून मी अजित पवारांच्या सोबत गेलो.
होऊ शकतं असं पण.
तुम्ही कोणासोबत?
आम्ही जनतेसोबत.
जनता कोणासोबत?
तर काय सांगू शकतो जनता जे जे
अंदाज आता जनतेसोबत तुम्ही, मग जनता कोणासोबत?
आता काय गा गा गावातले जे काही ठरवले कार्यकर्ते, थोर कार्यकर्ते त्यांच्यासोबत आम्ही.
स्वतःचं काय मत असतं ना,
मत आहे थोडं.
थोडं म्हणजे काय, कोणाच्या बाजूने?
आम्ही तसे आढळराव साहेब पाटलांचे शिवसैनिक आहे, आम्ही जुने शिवसैनिक.
आढळराव सांगतील तसं.
हो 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 देणार,
आढळराव जर म्हणाले वळसे पाटलांना साथ द्या तर देणार. आढळराव म्हणले सुरेश भोरांना मदत करा तर सुरेश भोरांना मदत करणार.
करणार करणार. आदेश आदेश आला तरच.
चला, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.